पुण्यातील लोकमान्य हॉस्पिटल तसेच आमदार संग्राम जगताप यांच्या पुढाकारातून अरुणोदय हॉस्पिटल येथे तीस डिसेंबर रोजी सुपर स्पेशालिटी अस्थिरोग तपासणीच्या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सांधेरोपण तज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र वैद्य हे गुडघेदुखी खुबा संधिवात तसेच हाडांच्या दुखण्याने त्रस्त असणाऱ्या रुग्णांची तपासणी करणार आहेत डॉक्टर नरेंद्र वैद्य यांनी जगातील दहा देशात अवघड शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडल्या आहेत पंचेचाळीस हजारांहून अधिक गुडघेरोपण शस्त्रक्रिया बारा हजार शस्त्रक्रिया रोबोटिक तंत्रज्ञानाचा वापर करून केल्या आहेत नमस्कार मी डॉक्टर नरेंद्र वैद्य लोकमान्य हॉस्पिटल ग्रुपचा मी मॅनेजिंग डायरेक्टर आणि चीफ ऑर्थोपेडिक आणि जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन आहे आज आपण बघितलं तर आपली जीवनशैली जी आहे ती बैठी जीवनशैली झालेली आहे व्यायामाचा अभाव आहे धकादिकीचं जीवन आहे आणि या सगळ्या मुळे आज ऑर्थोपेडिकचे प्रॉब्लेम्स हे समाजामध्ये वाढलेले दिसतात फक्त उतार वयातच नाही तर बऱ्याच वेळेला तरुणपणे ह्या व्याधींनी आपल्याला अनेक तरुण मुलं व्याधीग्रस्त दिसतात आपण नेहमी समजलं पाहिजे की मुवमेंट इज लाईफ अँड लाईफ इज मुवमेंट हडांच्या आणि सांध्यांच्या आजारामुळे आपल्या मोबिलिटीवर म्हणजे आपल्या हालचालींवर फरक पडतो आपलं वजन वाढायला लागतं हडांना पाक येतो आणि त्यामुळे ओव्हरऑल मोबिलिटी आपली कमी होती जवळजवळ आपण बघितलं तर ऐंशी टक्के लोकांना आपल्या आयुष्यात कधी ना कधीतरी स्पाईनचे म्हणजे कमरेचे किंवा मानेचे प्रॉब्लेमनी आपल्याला बेडसाळ असतं जवळजवळ साठ ते पासष्ट टक्के सिनियर सिटीजन्सला गुडघेमुखीने त्रस्त केलेलं असतं तर अशा प्रकारे समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणावर त्यामुळे ही व्याधी निर्माण झालेली आहे ज्यामुळे आपल्याला डिसॅबिलिटी येऊ शकते तर्फे वा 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 तर्फे तर आता लोकमान्य हॉस्पिटलतर्फे फक्त शहरातच नव्हे तर निम शहरी भाग किंवा डिस्ट्रिक्ट प्लेसेस आणि वेगवेगळ्या ग्रामीण भागातल्या रुग्णांना फायदा व्हावा म्हणून लोकमान्य हॉस्पिटल्सतर्फे वेगवेगळ्या ठिकाणी कॅम्प्स ऑर्गनाईज केलं जातं की ज्यामुळे तज्ज्ञ डॉक्टर जे आहेत ते त्यांची तपासणी रुग्णांची करून त्यांना सवलतीच्या दरामध्ये किंवा वाजवी दरामध्ये आपल्याला उपचार उपलब्ध करून देतात तर याचा आपण जरूर फायदा घ्यावा असं मला वाटतं शिबिराबाबत डॉक्टर शशिकांत फाटके डॉक्टर श्रीकृष्ण जोशी यांनी माहिती दिली नमस्कार मी डॉक्टर श्रीकृष्ण जोशी लोकमान्य हॉस्पिटलमध्ये मेडिकल डायरेक्टर म्हणून काम करतो आणि नगरमध्ये अरुणोदय हॉस्पिटलच्या माध्यमातून इथले जे विद्यमान आमदार आहेत संग्राम भैया जगताप यांच्या प्रयत्नातून आम्ही लोकमान्य हॉस्पिटलचे जे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत आणि जगामध्ये आंतरराष्ट्रीय ख्यातीचे रोबोटिक्स असिस्टंट सांदेरोपण तज्ज्ञ म्हणून ज्यांची ओळख आहे असे डॉक्टर नरेंद्र वैद्य हे शनिवारी दिनांक तीस रोजी सकाळी नऊ वाजता या ठिकाणी गुडघेदुखी उभेदुखी मणक्याचे विकार या रुग्णांना ओपीडी द्वारे सेवा देणार आहोत अरुणोदय हॉस्पिटल आणि लोकमान्य हॉस्पिटल यांचा सामंजस्य करार झालेला आहे आणि जगातल्या ज्या अस्थिरोगातल्या ज्या अत्याधुनिक तंत्रज्ञान आहेत म्हणजे रोबोटिक असिस्टंट नी रिप्लेसमेंट सर्जरी असेल मंट्यांसाठी ज्या पॉप्युलेशन थेरपी असतील किंवा स्पाइनची मिनिमल इन्व्हेजिव्ह स्पाईनची ऑपरेशन असतील हुब्यासाठी ही रिप्लेसमेंट सारख्या सर्जरी असतील या सर्जरी या ठिकाणी लोकमान्य हॉस्पिटलच्या माध्यमातून देणार आहेत माझी नगरवासीयांना कळकळीची विनंती आहे की डॉक्टर नरेंद्र वैद्य आपल्या शहरामध्ये आपल्यासाठी येणार आहेत तर इथल्या नगर आणि ग्रामीण परिसरातल्या रुग्णांनी या संधीचा जरूर असा फायदा करून देऊ अरुणोदय स्पेशालिटी हॉस्पिटल व लोकमान्य हॉस्पिटल पुणे आंतरराष्ट्रीय विख्यात जे डॉक्टर नरेंद्र वैद्य आहेत जे आंतरराजकीय ख्यातीचे रोग तज्ञ हे आपल्या नगरमध्ये प्रथमच अरुणोदय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रोबोटिक असिस्टंट नी रिप्लेसमेंट करणार आहे त्यांची ओपीडी येत्या शनिवारपासनं तीस डिसेंबरपासनं अरुणोदय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे चालू होणार आहे तर जे काही पेशंट्स असतील नगरमधले नगरच्या बाहेरून त्यांना सर्वांना आव्हान करते की गुडघेदुखी सांदे दुखी मनक्याचा आजार जे काही आहे त्याला घाबरू नका बाहेर पडा आणि अल्प दरामध्ये तुमची जे उपचार करून घ्या आणि जास्तीत जास्त याचा लाभ घ्या महानगर न्यूज डेस्क महानगर न्यूज ब्युरो अहमदनगर